फार स्पेसिफिक परळी वैद्यनाथ थर्मल पॉवर स्टेशनच्या एक, दोन, तीन, चार, पाच की पाच संच बंद झाले, त्यामुळं अप्रत्यक्षपणे परळी वैद्यनाथ आणि परिसरातल्या, मग अगदी गंगाखेड असेल, सोनपेठ असेल, या सगळ्या परिसरामध्ये जो अप्रत्यक्ष रोजगार होता त्याच्यावरती फार मोठा परिणाम झाला आहे. त्यामुळं नवव्या संचाची या ठिकाणी आमची मागणी आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय धनंजय मुंडे साहेबांनी जे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत, मुळामध्ये पहिल्यांदा मी आपल्या मुंडे साहेब लक्षात आणून देतो की एमओडी म्हणजे मेरिट ऑर्डर डिस्पॅच हे कोणाच्या हातात नाही आहे. हे पूर्णपणे ही कम्प्युटराइज सिस्टीम आहे आणि या सिस्टीममध्ये त्या क्षणी ज्याची वीज स्वस्त असेल, म्हणजे आपले ज्यांच्याशी पीपीए झाले अशा प्रायव्हेट माणसाची वीज जर आपल्यापेक्षा स्वस्त असली तर तीच आपल्याला घ्यावी लागते आणि हे ऑटोमॅटिक आहे. याच्यामध्ये कुठलाही म्हणजे याची वीज बंद कर, याची वीज घ्या असं काही नाही आहे. त्यामुळे मेरिट ऑर्डर डिस्पॅचमध्ये असा नियम आहे की जी वीज ज्यावेळी स्वस्त असेल त्यावेळेस ती घ्यावी लागते. आता आपण जर इथला विचार केला तर आता आपला जो आठवा संच आहे, या आठव्या संचालाही आपल्याला लिंकेज नाही आहे, ब्रिज लिंकेज आहे. <clears throat> दोन प्रकारचे लिंकेज असतात, एक लिंकेज असतं, दुसरं ब्रिज लिंकेज असतं. लिंकेजमध्ये आपल्याला लिंकेज कोल हा स्वस्त मिळतो, ब्रिज लिंकेजमध्ये जवळपास बाजारभावाने आपल्याला तो घ्यावा लागतो, त्याच्यामुळे त्याची किंमत ही फार जास्त होते. आज आपण जर बघितलं तर आहे अस्तित्वातले जे संच आहेत तेच एमओडीमुळे आपल्याला average thirty percent backdown करावे लागतात, थर्टी पर्सेंट, कधी कधी तर फिफ्टी पर्सेंट बॅकडाऊन करावे लागतात, ते बंदच ठेवावे लागतात आपल्याला, कारण ते एमओडीत बसतच नाही. मुळामध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की कोळशाचे दर, ट्रान्सपोर्टेशनचा दर या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर नॉर्मली फक्त पीक अवर्स जे असतात त्या पीक अवर्समध्येच इथली वीज ही एमओडीमध्ये बसते, बाकी वेळेस ती बसत नाही. आणि म्हणून आपण जे सांगितलं त्या संदर्भात इथे नववा संच तयार करण्याच्या संदर्भात आम्ही त्याचं पूर्ण अवलोकन केलं. ते अवलोकन केल्यानंतर हे लक्षात आलं की इथे संच केला त्याला कोल लिंकेज नाही, ब्रिज लिंकेज घ्यावं लागेल. ब्रिज लिंकेज घेतलं तर तो किमान साठ टक्के दिवस एमओडीत बसणार नाही आणि त्याच्यामुळे त्याच्यावर परतावा तर सोडाच, पण त्याच्यावर जो आपला खर्च होईल तो खर्च देखील म्हणजे काढणं आपल्याला कठीण जाईल. आणि म्हणून हा प्रश्न आहे की शेवटी एमईआरसीनी रेग्युलेशन देताना आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुम्हाला त्यावेळी ज्याची वीज सगळ्यात स्वस्त असेल ती खरेदी करावी लागेल आणि त्या एमओडीत आता आठवा बसत नाही, सातवा बसत नाही, सहावाही बसत नाही आहे आणि आपण अजून एक जर नवीन तिथे करायला गेलो तर आपल्या संपूर्ण ही जी काही डिस्ट्रीब्युशन कंपनी आहे ती लॉसमध्ये जाईल आणि प्लस वीज वापर न करता देखील आपल्याला माहिती आहे की वीज वापर केला नाही तरी त्याचे चार्जेस द्यावेच लागतात आपल्याला, त्यामुळे ते चार्जेस आपल्याला द्यावे लागतील, मोठं नुकसान होईल. आणि या चार्जेसचे पैसे कोणावर बसतील? महाराष्ट्रातल्या सगळ्या कन्झ्युमरवर बसतील. आणि म्हणून काहीतरी अल्टरनेट विचार आपण त्या ठिकाणी करू. निश्चितपणे तुम्ही सांगताय जागा आहे, पाणी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्याचा काय अल्टरनेट विचार करता येईल याचा आपण विचार करू. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपल्याला हा नववा संच करणं हे फिजिबल वाटत नाही.
परळी औष्णिक विद्युत केंद्र हे एमओडी मधून काढावं लागेल. याचा अर्थ महाराष्ट्रात कुठलंच थर्मल पॉवर स्टेशन एमओडी मधून काढलं नाही का? काढलं. नाशिकचं थर्मल पॉवर स्टेशन हे एमओडी मधून काढलेलं आहे.
माननीय मुंडे साहेब, पुन्हा आपल्याला मी सांगू इच्छितो की एमओडीतनं काढणं हे राज्य सरकारच्या हाती नाही आणि ते एमईआरसीच्या हाती नाही. जसं आपण सांगितलं की नाशिक एमओडीतनं बाहेर काढलं, नाशिक एमओडीतनं बाहेर काढलेलं नाही. उलट अनेक वेळा तर आपले जे कोळशाच्या जवळचे आहेत, म्हणजे कोराडी असेल किंवा चंद्रपूर असेल, अशी आपल्यावर स्थिती येते की कधी कधी आपले जे पीपीए आहेत त्याची वीज त्याच्यापेक्षा स्वस्त होते आणि काही काळ दहा टक्के आपल्याला ती पण बंद करावी लागतात. आता ही प्रोसेस जी आहे ही कोणाच्या हातातली प्रोसेस नाही आहे. आपला लोड डिस्पॅच सेंटर जे आहे ते लोड डिस्पॅच सेंटर, आपला जो काही पीपीए आहे तो पीपीए, या सगळ्याची एक ऑटोमेटेड प्रोसेस आहे. त्यामुळे कुठल्याही आवरला आवरली बेसिसवर जी सगळ्यात स्वस्त वीज आहे ती आपल्याला घ्यावी लागते, जी सगळ्यात स्वस्त आहे. आणि हा प्रॉब्लेम आहे की याची वीज ती स्वस्त होऊ शकत नाही, कारण आपण किती रॅशनलाइज केलं तरी परळी आपलं अशा ठिकाणी आहे की ज्या ठिकाणी कोळसा दुरूनच आणावा लागतो, याच्या आसपास कुठे कोळसा नाही, त्यामुळे तो दुरूनच आणावा लागतो आणि म्हणून इथला हा प्रॉब्लेम आहे. आपण जसं म्हटलं आपण हा का ठेवलेला आहे, तर पीक लोडच्या वेळी आपल्याला जेव्हा आवश्यकता असते त्यावेळी आपलं लोड डिस्ट्रीब्यूट करण्याकरता आपण हा ठेवलेला आहे. त्यावेळेस आपण चालवतो कारण त्यावेळेस तो एमओडीत बसतो, बाकी वेळी तो एमओडीत बसत नाही. आता एक्झिस्टिंग तीन आपले संच हे एमओडीत बसत नसताना चौथा संच जर आपण त्या ठिकाणी केला तर तो चौथा संच कसा बसेल हा प्रश्न आहे. तथापि आपण जे या ठिकाणी मांडलेलं आहे, मी नक्की या संदर्भात एक बैठक घेईन. आपले काही अजून मुद्दे त्यात असतील एमओडीतनं बाहेर काढण्याच्या संदर्भात तर ते मी ऐकून घेईल आणि जरूर म्हणजे याच्यामध्ये राज्य सरकारचा प्रेस्टीज इश्यूही नाही, विनाकारण नाकारण्याचं कारणही नाही. मार्ग निघाला तर मार्ग काढण्याचा प्रयत्न निश्चितपणे करू. आत्ता तरी एमओडीतनं तो बाहेर निघत नाहीये म्हणून आमच्यासमोर प्रश्न आहे.
की जे हजारो हेक्टर जमीन भूसंपादन केलेली कधी बहात्तर पंच्याहत्तरला, ती जमीन आज बॅरल आहे. त्या जमिनीवरती आज आपण जर सोलारचे प्रकल्प उभे केले तर त्यातनंही वीज निर्मिती मिळू शकते, ती स्वस्त दरात मिळू शकते.
निश्चितपणे तिथे सोलरचा प्रकल्प उभारण्यात येईल, शंभर टक्के.